सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि एक छानशी गोष्ट वाचून दाखवणार आहे. माहेरच्या साडीची ऊब. जिवंतपणी तिला मिळावी माहेरच्या साडीची ऊब. ऑफिसमध्ये असताना मला आईचा अचानक फोन आला. पटकन घरी ये, आत्या गेली, आपल्याला चिपळूणला जायचं आहे. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. डोळ्यातील पाणी पुसत ती कशीबशी मी घरी पोचले. गाडी दारात उभीच होती. घरात न जाता थेट गाडीत बसले आणि आम्ही निघालो. पुढच्या चौकात गेल्यावर आईनं एका साड्यांच्या दुकानापाशी सा गाडी थांबवली. तेव्हा मला काही कळे ना, प्रसंग काय आणि ही काय करतीये असा विचार मनात असतानाच तिनं एक साडी पिशवीत घाल घालून आणली. पाच मिनिटात खरेदी खरेदी केलेली ही पहिलीच साडी असेल बहुतेक. पण ती अशा वेळी आईनं का घेतली हे विचारल्यावर तिनं सांगितलं, लेक गेल्यावर तिला माहेरची साडी नेसवली जाते. ती गेल्यावर तिच्या अंगावर घातलेल्या साडीचं सुख तिला मिळणार आहे का? हा प्रश्न घेऊन आत्याच्या चितेवरती शेवटची माहेरची सा साडी चढवली. या गोष्टीला आज पंधरा दिवस झाले, मात्र अजूनही माझ्या डोक्यातून ती माहेरची साडी गेली नव्हती. आपल्या रीती आणि परंपरा सुद्धा कशा आहेत ना. माणूस जिवंत असताना आपण त्याची ख्याली खुशाली विचारत नाही, पण तो गेल्यावर त्याच्या आवडीचा नैवेद्य तयार करतो. का? तर कावळा शिवावा म्हणून. ही प्रथा तर मला माहीत होती. मात्र माहेरची साडी आपण आत्याला ती मेल्यावर देण्यापेक्षा ती जिवंत असताना प्रत्येक सणावाराला दिली तर काय हरकत आहे? माहेरपणाला येणाऱ्या लेकीची तुमच्याकडून काय अपेक्षा असते हो? त्यांना तुम्ही दोन शब्द गोड बोलावे, बस झालं. त्यातच एखादी साडी मिळाली की वा, माझ्या भावानं घेतली म्हणून गावभर मिर मिरवणाऱ्या या मुली किती आनंदून जातात. मग त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद तुम्हाला त्या गेल्यावर नेसवलेल्या सा माहेरच्या साडीत मिळणार आहे का? लग्नात मुलीला नेसवली जाणारी माहेरची साडी तिच्या काप कपाटात आयुष्यभर असते, कारण त्या साडीत तिच्या माहेरपणची ऊब असते. कितीतरी आठवणीनं ती अगदी जपून ठेवलेली असते. तिच्या अनेक आठवणी त्या साडीशी जोडलेल्या असतात. कधी एखादा दुःखाचा प्रसंग आला, सासरी काही बिनसलं तर हीच साडी तिला धीर देत असते. कित्येक ठिकाणी मुलीला माहेरी गेल्यावर ही हक्काची साडी मिळतच नाही. जोपर्यंत आई वडील असतात तोवर त्यांना या साडीचं सुख लाभतं. भावांच्या राज्यात मात्र चार दिवस पाहुण्यांसारखं येऊन जावं लागतं. त्यामुळे आजकाल त्या माहेरच्या साडीचं विशेष राहिलेलंच नाही. ज्या नणंदेला कधी वारभर कापड भावजाईनं घेतलेलं नसतं तर तीसुद्धा नंडेच्या मयतीला जाताना न विसरता माहेरची साडी घेऊन जाते. का? तर लोकांनी नावं ठेवायला नकोत म्हणून. म्हणजे इथे सुद्धा काही लोकांचा कसा स्वार्थ आहे पहा. माहेरी गेल्यावर माहेरची साडी मिळणार म्हटल्यावर त्या मुलीच्या मनात वेगळाच आनंद निर्माण होतो, कारण त्यांच्यासाठी ती फक्त साडी नसते तर एक भावना असते. माहेरच्या माणसांशी जोडली जाणारी सुंदर नाळ असते. कधी आपल्या भावाच्या आठवणी ती साडी मुलगी नेसते, तर कधी आईनं प्रेमानं घेतली म्हणून सगळ्यांना हौशीनं दाखवते. तुमच्या एका साडीवाचून तिचं काही अडत नाही हो, पण एक भाबडी आशा तिच्या मनाला असते की आपल्या माहेरून आपल्याला कोणी साडी द्यावी आणि ती नेसून आपण मिरवावं. श्रीमंत घरातल्या मुलींना देखील त्या माहेरच्या साडीची आस असते. मग ती किती भारी आहे की हलकी आहे हे त्या पाहत नसतात. त्यातील प्रेम त्या माहेरवाशिणींपर्यंत आपोआप जातं. मुलगी गेल्यानंतर तिच्या चितेवर माहेरची साडी तुम्ही ठेवता, पण तिच्या अग्नीत ती साडी देखील राख होऊन जाते. मग त्याचा उपयोग काय? माहेर सोडताना आनंदानं नेसवलेली माहेरची साडी ते जग सोडून जाताना साश्रू नयनांनी तिच्यावर चढवलेली माहेरची साडी, दोन्ही साड्यात किती फरक आहे. जड अंतःकरणाने आणि थरथरत्या हातानं तिच्या चेहऱ्या देहावर शेवटची साडी ठेवताना काही जणांना आपण बहिणीसाठी उभ्या आयुष्यात साडी घेऊ शकलो नाही याची खंत असते. मग तिची माफी मागत आपले कर्तव्य पूर पूर्ण करणारे भाऊही सल मनात घेऊनच जगतात. अशा वेळी आपल्यावर येऊ नये अशी वेळ आलेली असते. पण ही वेळच आपल्यावर येऊ नये असं वाटत असेल तर आपल्या घरच्या माहेरवाशिणींना माहेरची साडी देण्यासाठी त्यांच्या मरणाची वाट बघू नका, तर त्या जिवंत असतानाच त्यांच्या अंगावर ही लाख मोलाची साडी नेसवण्याचं भाग्य नक्कीच मिळवा. अगदी पटतंय, खरं आहे ना? लेकीला माहेरची साडीचं केवढं कौतुक असतं. माहेरच्या छोट्या छोट्या प्रत्येक गोष्टीचंच असतं ना, खरं आहे की नाही? ही जी पोस्ट आहे ना मंडळी, तर ही लिहिलेली आहे सौ प्रार्थना देशमुख यांनी. सो प्रार्थनाताईंचे खूप मनापासून आभार मानते की खूप छान पोस्ट आहे, सगळ्यांच्यापर्यंत पोचावी म्हणून मी ही ऑडिओ क्लिप करून आपल्याला सादर करत आहे. धन्यवाद.